सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हिंगोलीच्या दिशेने प्रवास सुरू झालेला आहे आणि आता आपण जालना येथून समृद्धी महामार्गाला लागत आहोत. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. नागपूर Mumbai एक्सप्रेसवे अर्थात समृद्धी महामार्ग सुरू झालेला आहे आणि समृद्धी महामार्गाने वाशिम जिल्ह्यातून पुढे हिंगोलीला मनोजदादा जरांगे पाटील हे पोहोचणार आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या ताफ्यामध्ये ही शेकडो वाहनं आपल्याला दिसत आहेत. हे Live आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि समृद्धी महामार्गाने आता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रवास हिंगोलीच्या दिशेने सुरू झाला आहे. आज सकाळी सात वाजता मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथून हिंगोलीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील समाज बांधवांना विनंती आहे, थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील हिंगोलीला पोहोचत आहेत, हिंगोलीला दाखल होत आहेत आणि हिंगोलीला मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली विराट स्वरूपात निघणार आहे आणि आपल्याला विनंती आहे सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे असं देखील आम्ही आपल्याला आवाहन करीत आहोत. आपण बघतो आहोत या घडीची Live क्षणचित्र संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि या रॅलीमध्ये सहभागी झालेली असंख्य शेकडो वाहनं. समृद्धी महामार्गाने आपण आता प्रवासाला सुरुवात करणार आहोत आणि समृद्धी महामार्ग सुरू झालाय. आपण समृद्धी महामार्ग एंट्री करत आहोत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आता या समृद्धी महामार्गाने हिंगोलीच्या दिशेने निघणार आहेत. सकाळी सात वाजता हा प्रवास सुरू झाला आहे. गेल्या दहा महिन्यापासून सातत्याने मराठा आरक्षणाचा प्रवास संघर्ष सगळा सुरू आहे. दादाचे सगळे सहकारी या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत आणि विराट स्वरूप ही रॅली निघणार आहे. अकरा वाजता हिंगोलीतून या शांतता रॅलीचा शुभारंभ होणार आहे आणि आता समृद्धी महामार्गाने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आपण या घडीची ही सर्वात मोठी बातमी आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर बघत आहोत. आपण आता हिंगोलीच्या दिशेने प्रवास सुरू केलाय आणि समृद्धी महामार्गावरती आता आपण एंट्री केलेली आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी काही मराठा मावळे पुढे उभे आहेत, त्या ठिकाणी ते थांबलेले आहेत आणि दादांचं स्वागत या समृद्धी महामार्गाच्या द्वारावरती या ठिकाणी मराठा मावळे त्या ठिकाणी करतायत.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे Maharashtra समृद्धी महामार्ग या समृद्धी महामार्गाला नाव दिलेलं आहे. आणि आता मराठा हृदय सम्राट, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा, मराठ्यांचा बुलंद आवाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे हिंगोलीच्या दिशेने निघालेले आहेत आणि दादांच्या ताफ्यातील ही सगळी वाहनं आपण पुढे बघतो. दादांचं अतिशय जोरदार असं स्वागत पुढे होताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि समृद्धी महामार्गाने आता या ठिकाणी प्रवास सुरू झालेला आहे. अर्थात मराठवाड्यातून विदर्भामध्ये काही क्षणात दादांचं आगमन आहे आणि विदर्भातून पुन्हा मराठवाड्यात हिंगोली दिशेनं दादांचा प्रवास सुरू राहणार आहे. आता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे समृद्धी महामार्गाने प्रवास सुरू झालाय. सुरक्षेच्या दृष्टीनं काही महत्वाच्या गाड्या दादांच्या ताफ्यामध्ये आहेत. घ्या थोडी पुढे आपली. समृद्धी महामार्गाने हा सगळा प्रवास आता या ठिकाणी सुरू होतोय आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे ज्या गाडीमध्ये बसलेले आहेत, काही माध्यमांचे प्रतिनिधी त्यांच्याशी संवाद साधतायत. जोरदार विराट प्रचंड मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची ही शांतता रॅली आता विदर्भाच्या दिशेनं कूच करताना दिसते आणि विदर्भात वाशिमहून पुन्हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे चला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील ज्या गाडीमध्ये बसले ती गाडी हीच आहे. ती गाडी आपण फॉलो करतो आहोत आणि हा सगळा संपूर्ण ताफा आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची ही विराट रॅली निघाली आहे हिंगोलीच्या दिशेनं आणि सगळे मराठा मावळे हिंगोलीच्या दिशेने निघालेले आहेत. हावळे पाटील जय शिवराय. संपूर्ण मराठा मावळे या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता प्रत्यक्षात या ठिकाणी आपला समृद्धी महामार्गाने प्रवास सुरू झालाय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रवास विदर्भाच्या दिशेनं सुरू झाला. या घडीचे Live क्षणचित्र आपण बघतो आहोत. मित्रो, थोड्याच वेळात संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे हिंगोलीला पोहोचत आहेत आणि आम्ही हिंगोलीच्या दिशेनं प्रवास करतो आहोत. आपण कंटिन्यू पाहत राहा आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून संपूर्ण व्हिडिओ आपल्याला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण प्रवास देखील या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. आता प्रत्यक्ष या ठिकाणी समृद्धी महामार्ग माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रवास सुरू झालेला आहे. आपण बघतो आहोत माझ्या पाठीमागे हा समृद्धी महामार्ग आहे आणि समृद्धी महामार्गाने मनोजदादा जरांगे पाटील पुढच्या एक दीड तासामध्ये हिंगोलीमध्ये पोहोचतील. हिंगोलीमध्ये लाखो लोक एकत्रित आलेले आहेत आणि लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये प्रचंड विराट अशी ही शांतता रॅली असणार आहे. या शांतता रॅलीला मराठा आरक्षण जनजागृती रॅली असं या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे आणि ही मराठा आरक्षण जनजागृती रॅली आणि ही शांतता रॅली अगदी थोड्याच वेळात हिंगोलीला पोहोचत आहे आणि या घडीची क्षणचित्र आपण बघतो आहोत. आम्ही थोडंसं आता पाठीमागे आहोत आणि काही क्षणात या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या ताफ्यामध्ये आम्ही पोहोचत आहोत. समृद्धी महामार्गाने आपला आज सकाळी सात वाजता अंतरवाली सराटी येथून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रवास हा हिंगोलीच्या दिशेनं सुरू झालेला आहे आणि या घडीची ही सगळी Live क्षणचित्र मनोजदादा जरांगे पाटील हे समृद्धी महामार्गाने हिंगोलीच्या दिशेनं निघालेले आहेत. पुढचा प्रवास आता सुरू झालेला आहे. सर्वांनी मी वाचतोय, एक मराठा लाख मराठा सगळेजण म्हणतायत आणि आपली हिंगोली, परभणी, नांदेड, ला लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर. तर मित्रो, मनोजदादा या ठिकाणी आहे. एकदा संपूर्ण ताफा आपण बघत आहोत आणि समृद्धी महामार्गाने प्रवास सुरू आहे आणि तुफान विराट अशी रॅली आपण बघत आहोत. या गाडीमध्ये दादा या ठिकाणी आहेत. या पुढे थोडी आपली दादा मीडियाशी संवाद साधतायत आणि प्रवासामध्ये चालू चालू मध्ये या ठिकाणी दादांचं जेवण सुरू आहे. दादांचे सहकारी देखील त्या ठिकाणी जेवण करतायत गाडीमध्ये आणि आपण या घडीची सगळी Live क्षणचित्र बघतो आहोत आणि संपूर्ण या ताफ्यामध्ये अशा पद्धतीने विराट ही रॅली आहे. जय शिवराय.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा तुफान ताफा निघालाय हिंगोलीच्या दिशेने आणि थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील हिंगोलीला पोहोचतील. तिथली सगळी Live क्षणचित्र आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. कृपया आपल्याला विनंती आहे, हा व्हिडिओ ला जास्तीत जास्त शेअर करा. आपली एक लाईक सुद्धा आम्हाला खूप बळ देते, त्यामुळे कृपया चारशे चौसष्ट लोक आता Live बघत आहेत, प्रत्येकाने एक लाईक केलं तर आता चारशे चौसष्ट लाईक या व्हिडिओला होतील. त्यामुळे कृपया व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कॉमेंट करा, आपल्या प्रतिक्रिया लिहा. मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा लढा आपल्याला कसा वाटतो नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण ताफा आपण बघतो आहोत. समृद्धी महामार्गाने निघाला आहे. वाशिम जिल्ह्यातून पुढे हिंगोलीला मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा सगळा प्रवास असणार आहे आणि या घडीची सर्व Live क्षणचित्र आपण बघतो आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना मराठा मावळ्यांनी कसं सुरक्षा कवच दिलेलं आहे आणि मराठ्यांचं संरक्षण, सात कोटी मराठ्यांचा डाण्यावाग, मराठ्यांचा बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील यांना हे संरक्षण आहे. आणि या निमित्ताने हा समृद्धी महामार्ग नेमका कसा आहे हे देखील आपण या ठिकाणी बघत आहोत. सगळे हिंगोलीचे मराठा मावळे देखील मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी या समृद्धी महामार्गाच्या या ठिकाणी काही गाड्या दाखल झालेल्या आहेत आणि पुढे देखील मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी या असंख्य गाड्या या ठिकाणी असणार आहेत. या घडीची संपूर्ण Live क्षणचित्र आपण बघतो आहोत आणि आंतरवलीचे सरपंच, दादांचे जिवलग मित्र एबीपी माझाच्या गाडीमध्ये बसलेले आहेत आणि हा सगळा संपूर्ण ताफा आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून Live बघतो आहोत. या घडीची Live क्षणचित्र आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि पुढे पाठवा. गेल्या दहा महिन्यापासूनचा चालू असलेला संघर्ष आणि वारंवार संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी, समर्थन देण्यासाठी Maharashtra मधला मराठा समाज सातत्याने एकवटलेला आहे आणि आता देखील आपण या घडीची Live क्षणचित्र बघतो आहोत. मित्रो, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सातत्याने आपण संपूर्ण दादांचं हे आंदोलन दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि हा समृद्धी महामार्ग आहे आणि या समृद्धी महामार्गाने दादांचा प्रवास आता सुरू आहे. या घडीची सगळी Live क्षणचित्र आपण बघतो आहोत. गेवराईचे महेशांना दाभाडे या गाडीमध्ये आणि सातत्याने दादांच्या सोबत आहे. दादांना त्यांची खंबीरपणे साथ या ठिकाणी लाभत आहे.
आणि हा संपूर्ण ताफा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून Live बघत आहोत. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल, अजूनही आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला प्रत्येक Live अपडेट जेव्हा जेव्हा आम्ही Live आणि प्रत्येक क्षण दाखवण्याचा प्रयत्न करू तेव्हा प्रत्येक घटना आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळणार आहे त्या बातमीचं. आणि म्हणून आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा निघालाय. आता पुढे अंतरवली सराटीहून सकाळी निघालेला हा ताफा आहे आणि सात वाजता दादा अंतरवली सराटीहून निघाले. Mumbai नागपूर समृद्धी महामार्ग आहे आणि या समृद्धी महामार्गाने दादाचा प्रवास सुरू आहे. थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील हे हिंगोलीला पोहोचतील. लाखो लोक तिथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रतीक्षेत आहेत. लाखो लोक त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रतीक्षा करत आहेत आणि या घडीची सर्वात मोठी Live दृश्य आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. कशा पद्धतीने मराठा मावळ्यांचं संरक्षण मनोजदादा जरांगे पाटील यांना त्या ठिकाणी लाभत आहे हे देखील आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आपल्या लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा जास्तीत जास्त लोकांना दिसला पाहिजे, त्याकरिता आपण हा व्हिडिओ या व्हिडिओची लिंक कॉपी करा आणि विविध व्हॉट्सअप ग्रुपवरती टाका, जेणेकरून जास्तीत जास्त समाज बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आपण विदर्भामध्ये प्रवेश केलेला आहे आणि अतिशय वेगात हिंगोलीच्या दिशेनं आणि या घडीची संपूर्ण Live क्षणचित्र आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं या ठिकाणी सुरू आहे. चला म्हणतायत वेगात थोडं, लढा नाही तर गुलामीची सवय होईल असं.